नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा रजिस्ट्रेशनची डेट संपलेली आहे, परंतु दरम्यान CET सेलनी पाच महत्त्वाच्या नोटीस ज्या आहेत त्या आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेल्या आहेत. एकत्रित त्या महत्त्वाच्या नोटीस काय आहेत, ज्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरू शकतात, त्या एकत्रित नोटीस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्य विषयाकडे येऊयात. Five important notices CET cell Maharashtra. CET सेलच्या वेबसाईटवर NEET UG 2025च्या टॅबखाली पाच महत्त्वाच्या नोटिसेस, जेव्हापासून रजिस्ट्रेशन सुरू झालेलं होतं ते कालपर्यंत पाच महत्त्वाच्या नोटिसेस आलेल्या आहेत. कोणकोणत्या नोटिसेस आहेत त्या एक एक पाहूया आणि त्याचे एक्सप्लेनेशन आपण करणार आहोत. EWS कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत, महाराष्ट्र राज्यातील EWS कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी तीन नोटिसेस वेबसाईटवर प्रकाशित झालेल्या आहेत. कोणकोणत्या नोटीस आहेत? पहिली जी नोटीस आहे ती जाहीर सूचना, म्हणजे CET सेलच्या होम पेजवरच तुम्हाला ही नोटीस पाहायला मिळेल. जाहीर सूचना काय केलेली आहे? राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता विविध व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. उमेदवारांनी सादर केलेल्या ऑनलाईन नोंदणी प्रवेश अर्जाची छाननी सुरू आहे. त्यामध्ये आरक्षित प्रवर्गाखालील काही उमेदवारांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS या आरक्षणाचा लाभ मिळवण्यासाठी EWSचे प्रमाणपत्र सादर केलेले आहे. म्हणजेच काही विद्यार्थी असे आहेत ज्यांच्या कॅटेगरी इतर कॅटेगरी आहेत, म्हणजेच इतर रिझर्व्ह कॅटेगरी आहेत, परंतु त्यांनी सुद्धा EWS मधून फॉर्म भरलेला आहे असं CET सेलनी म्हटलेलं आहे. अशा सर्व उमेदवारांना कळविण्यात येते की आरक्षित प्रवर्ग म्हणजेच SC, ST, OBC, VJ, NT, SEBC, SBC म्हणून विनिर्दिष्ट केले आहेत, त्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWSचा लाभ घेता येणार नाही, याची सर्व संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना इतर कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहेत किंवा संविधानिक आरक्षण आहेत, अशा विद्यार्थ्यांना EWS प्रवर्गाचा लाभ घेता येणार नाही, अशा प्रकारची पहिली जाहीर सूचना CET सेलनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेली आहे. अशा उमेदवारांनी संबंधित आरक्षित प्रवर्गासाठी आवश्यक कागदपत्रासहित तक्रार निवारण कालावधीपर्यंत अर्जामध्ये योग्य ते बदल करून घ्यावेत. तसेच ज्या अभ्यासक्रमासाठी तक्रार निवारण कालावधी उपलब्ध नाही, उदाहरणार्थ वैद्यकीय, आयुष अशा अभ्यासक्रमासाठी त्यांच्या नोंदणी कालावधीच्या अंतिम दिनांकापर्यंत तिकीट जनरेट करून योग्य ते बदल करून घ्यावेत. म्हणजे जे विद्यार्थी SC, ST, OBC, VJ, NT, SEBC, SBC या कॅटेगरीमध्ये आहेत, परंतु त्यांनी EWS मधून फॉर्म भरलेला आहे स्टेट कोट्याचा, अशा विद्यार्थ्यांना तो लाभ घेता येणार नाही. जर त्यांनी EWS मधून फॉर्म भरला असेल तर अशा विद्यार्थ्यांना तिकीट जनरेट करायला सांगितलेलं आहे. म्हणजेच तुमच्या प्रोफाईलवर एक स्टुडंट हेल्प मॉड्यूलसुद्धा दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला तिकीट जनरेट करून कॅटेगरी चेंज करून घेण्यासाठी CET सेलनी सांगितलेलं आहे. हे झाली पहिली जाहीर सूचना EWSच्या विद्यार्थ्यांसाठी. दुसरी महत्त्वाची नोटीस काय आहे? Important instruction for EWS candidate. All candidates applying under the economical weaker section category are hereby informed to upload valid EWS certificate in state format only. म्हणजेच महाराष्ट्र स्टेट कोट्याचा आपण फॉर्म भरतोय, तर त्या ठिकाणी EWS certificate दोन प्रकारचे असतात. एक केंद्राचं EWS certificate, दुसरं आहे स्टेट महाराष्ट्र शासनाचं EWS certificate. तर या फॉर्मला म्हणजे जेव्हा आपण स्टेट कोट्याचा 85% स्टेट कोट्याचा फॉर्म भरतो, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला महाराष्ट्र स्टेट कोट्याचं EWS certificate अपेक्षित आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं अपलोड केलेलं आहे, तर महाराष्ट्र स्टेट कोट्याचं EWS certificate अपेक्षित आहे. त्याचा विशिष्ट फॉर्मॅट आहे. मराठीत असेल तर परिशिष्ट अ, इंग्लिशमध्ये असेल तर अनेक्शर ए. हा स्टेटचा फॉर्मॅट झाला. सेंट्रलचं जे आहे ते अनेक्शर I असतं, हे लक्षात ठेवा. तर आपल्याला या ठिकाणी परिशिष्ट अ किंवा अनेक्शर ए या दोन्हीचा उपयोग या ठिकाणी करावा लागणार आहे. ही दुसरी महत्त्वाची नोटीस. तिसरी महत्त्वाची नोटीस EWS प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी रिगार्डिंग EWS reservation. हा मुद्दा सध्या देशभरामध्ये संपूर्ण चर्चेला जातो आहे की EWSचं जे काही रिझर्वेशन आहे त्या संदर्भातला. महाराष्ट्र राज्यातील जेवढे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत स्टेट कोट्या अंतर्गत येणारे, त्याच्यामध्ये EWS प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी 10% सीट रिझर्व आहेत. परंतु आता प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सुद्धा 10% सीट रिझर्व होतील का, याविषयी सगळीकडे त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. त्या संदर्भात CET सेलनी आपलं क्लॅरिफिकेशन त्या ठिकाणी दिलेलं आहे की कोणत्या कंडिशनमध्ये प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये EWSच्या विद्यार्थ्यांना 10% सीट मिळतील. जे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत या ठिकाणी ऑलरेडी 10% रिझर्वेशन आहे, हे असंच राहील. परंतु आत्ता मुद्दा हा आहे की प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये पहिले EWSच्या विद्यार्थ्यांना सेपरेट सीटचं रिझर्वेशन त्या ठिकाणी नव्हतं, त्यांना ओपनमधूनच सीट त्या ठिकाणी अलॉट केली जायची. परंतु आता प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सुद्धा 10% रिझर्वेशन EWSच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे का? तर यासाठी CET सेलनी क्लॅरिफिकेशन काय दिलेलं आहे की EWS reservation 10% seat of available seat will be reserved for EWS candidate for MBBS, BDS, BAMS, BHMS and BUMS courses. This reservation will be applicable only if central government respective counseling increase existing seat. म्हणजेच सेंट्रल गव्हर्नमेंटनी स्टेट कोट्या अंतर्गत ज्या काही सीट्स आहेत त्या जर वाढवून दिल्या, म्हणजे इन्क्रीज करून दिल्या, तरच EWSच्या विद्यार्थ्यांना 10% प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये रिझर्वेशन मिळेल. अशा प्रकारची नोटीस नंबर 7 CET सेलने काढलेली आहे. गव्हर्नमेंट कॉलेजचा मुद्दा या ठिकाणी नाही. गव्हर्नमेंटला ऑलरेडी 10% सीटचं रिझर्वेशन आहे. मुद्दा आहे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा. या ठिकाणी जर EWSला 10% सीट द्यायचं असेल तर मग कुठून तरी ह्या सीट कुठल्या तरी कॅटेगरीच्या कमी करून इकडे वळवाव्या लागतील. यासाठी CET सेलनी सांगितलेलं आहे की सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा रिस्पेक्टिव्ह बॉडी जी आहे, त्याला आपण NMC सुद्धा म्हणू शकतो, त्यांनी जर सीट वाढवून दिल्या तर आपण प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये EWSला 10% रिझर्वेशन पाहू शकतो, अन्यथा कदाचित हे मिळणार नाही. अशा प्रकारची ही एक नोटीस नंबर 7 CET सेलच्या वेबसाईटवर आहे. त्या तिन्ही महत्त्वाच्या नोटिसेस ज्या आहेत पहिल्या, त्या EWSच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. पुढे जाऊयात. या सगळ्या नोटिसेस ज्या आहेत CET सेलवरच्या किंवा जे वेगवेगळे अपडेट्स आहेत तुम्हाला आमच्या ॲपमध्ये मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी डाउनलोड केला असेल त्यांना नोटिफिकेशन आम्ही पाठवत आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी आमचा ॲप डाउनलोड केलं नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करा. या ठिकाणी न्यूज अँड अलर्टमध्ये तुम्हाला सगळे अपडेट्स, त्याचबरोबर तुमच्या मेसेज बॉक्समध्ये सुद्धा आम्ही हे सगळे अपडेट देत आहोत. ॲपमध्येच ऑनलाईन पेड काउन्सिलिंग कोर्स आहे, त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना झूम मीटिंगद्वारे त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅटद्वारे गायडन्स त्या ठिकाणी करतो आहोत. जर एखाद्या विद्यार्थ्याला ऑनलाईन पेड काउन्सिलिंग ॲपमध्ये जॉईन करायचे असेल तर त्यामध्ये कोणकोणत्या सर्व्हिसेस मिळणार आहेत हे संपूर्ण डिटेल वाचून विद्यार्थी ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सुद्धा जॉईन करू शकतो. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जाऊया पुढच्या महत्त्वाच्या नोटीसकडं. Grouping criteria PCB for AYUSH, म्हणजेच आयुष कोर्सेस जे आहेत, आयुषमध्ये कोणकोणते कोर्सेस येतात? एक तर BAMS, BHMS, BUMS या तीन कोर्सेससाठी 12वी बोर्डाचा, 12th board, मग तुमचा CBSE board असो किंवा महाराष्ट्र स्टेट बोर्ड असो, 12वी बोर्डाचा PCB grouping criteria जो आहे तो रिमूव्ह केलेला आहे. पहिले काय व्हायचं की एखादा ओपन अनरिझर्व EWS विद्यार्थी असेल तर याला ह्या प्रोसेसमध्ये भाग घेण्यासाठी BAMS, BHMS, BUMS करण्यासाठी PCB मध्ये 12वीमध्ये 150 प्लस मार्क्स असणं अपेक्षित होतं आणि विद्यार्थी जर रिझर्व्ह कॅटेगरीचा असेल तर त्या विद्यार्थ्याला 120 मार्क्सचा क्रायटेरिया त्या ठिकाणी होता. आता हा क्रायटेरिया टोटली रिमूव्ह केलेला आहे. विद्यार्थी जस्ट 12वी पास असेल, 12th pass असेल, तरी BAMS, BHMS, BUMS या कोर्सेससाठी तो इलिजिबल होणार आहे. नीटचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी केलेला नाही. नीटचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे कॅटेगरीनुसार तो तसाच राहणार आहे. इथे गोष्ट चालू आहे 12वी बोर्डाची ग्रुपिंग क्रायटेरियाविषयी. ग्रुपिंग क्रायटेरिया कमी केलेला होता. याच्या अगोदर 12वी पास असलेले, फक्त 12वी पास असलेले, ग्रुपिंग न भरलेले विद्यार्थी अलाइड कोर्सेस म्हणजे फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेसला एलिजिबल होते. आता ते विद्यार्थी BAMS, BHMS आणि BUMSच्या सुद्धा प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात, अशी नोटीस नंबर 5 CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल आहे. पुढची नोटीस आहे कॅटेगरी चेंज स्टेट कोटा. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्यांनी स्टेट कोट्याचा फॉर्म भरताना, महाराष्ट्र स्टेट कोट्याचा फॉर्म भरत असताना आपली कॅटेगरी चुकवलेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी एक सोय CET सेलने केलेली आहे. तर कॅटेगरी चेंज करण्यासाठी विद्यार्थी तिकीट जनरेट करू शकतात. तुम्ही प्रोफाईलवर लॉग इन केल्यानंतर हेल्प डेस्क आहे. हेल्प डेस्कमध्ये जनरेट तिकीट असा ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी सापडेल. तर तिकीट जनरेट करून तुम्ही तुमचं म्हणणं मांडून त्या ठिकाणी अप्रोप्रिएट डॉक्युमेंट अपलोड करून कॅटेगरी चेंजसाठी अर्ज करू शकता. नोटीस नंबर 6 नेमकी काय आहे? This is to inform that the online registration for the centralized admission process for undergraduate health science courses is under process. As per the schedule published in notice number 1 dated 23/7/2025, candidate belonging to constitutional reservation category who have selected the incorrect category, म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे, संविधानिक आरक्षण, मग याच्यामध्ये कोणकोणते विद्यार्थी येतात? OBC, SC, ST, VJ, NT, SEBC, SBC या विद्यार्थ्यांनी जर कॅटेगरीमध्ये चूक केली असेल, चुकून त्यांची कॅटेगरी चेंज झाली असेल त्यांच्याकडे फॉर्म भरताना, in their application form are hereby informed to raise a ticket from help module for category correction and submit relevant supporting documents. म्हणजे तुम्हाला तिकीट रेज करायला सांगितलेलं आहे आणि त्या ठिकाणी अप्रोप्रिएट त्या कॅटेगरीला सपोर्ट करणारे जे काही डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायला सांगितलेलं आहे. However, as per the provision in the information brochure, request for change from open category to any reservation category including specified reservation will not be considered. फक्त ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी आपली कॅटेगरी चेंज करू शकत नाही. बाकी ज्या विद्यार्थ्यांना कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे अशा विद्यार्थ्यांकडनं फॉर्म भरत असताना कॅटेगरी रॉंग पडली गेली असेल चुकून, तर विद्यार्थी त्या ठिकाणी तिकीट जनरेट करू शकतो.
अशा प्रकारची एक नोटीस काढलेली आहे. खूप महत्त्वाची नोटीस आहे. याच्या अगोदर विद्यार्थ्यांना कॅटेगरी चेंजसाठी कुठल्याही प्रकारची सुविधा मिळत नव्हती. एकदा विद्यार्थ्याचा फॉर्म चुकला तर तो विद्यार्थ्याचा फॉर्म कायमस्वरूपी चुकल्यासारखा होता. परंतु आता विद्यार्थ्याची कॅटेगरी जर चुकली असेल तर एक पर्यायी व्यवस्था CET सेलनी पहिल्यांदा या ठिकाणी दिलेली आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे की विद्यार्थ्यांकडनं फॉर्म भरत असताना काही मायनर चुका त्या ठिकाणी होत असतात, त्या चुका दुरुस्त करण्यासाठी हेल्प मॉड्यूल त्या ठिकाणी दिलेला आहे. तिकीट जनरेट करायला सांगितलेलं आहे. कॅटेगरीच नाही, तुमच्या फॉर्ममध्ये तुम्हाला जराही काही मिस्टेक झाली असं वाटत असेल आणि ती करेक्ट करायची असेल आणि तुमचा फॉर्म सबमिट झाला असेल तरीही तुम्ही त्या ठिकाणी तिकीट जनरेट करू शकता. ह्या एक महत्त्वाची नोटीस CET सेलने आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केली आहे. ह्या होत्या CET सेलच्या काही महत्त्वाच्या वेबसाईट, महत्त्वाच्या नोटीस ज्या वेबसाईटवर आलेल्या होत्या. ह्या सगळ्या नोटीसची एकत्र PDF करून आपण आपल्या ॲपच्या न्यूज अँड अलर्ट सेक्शनमध्ये विद्यार्थ्यांना देणार आहोत. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.